बघा, एक रेल्वे तीनशे मीटर लांबीच्या पुलाला पंधरा सेकंदात ओलांडते, तर पुढे जाऊन ती सहाशे मीटर लांबीच्या बोगद्यास पंचवीस सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रथमतः रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग शोधा. हे करत असताना या पंचवीस सेकंदातून हे पंधरा सेकंद वजा करा. पंचवीस सेकंद वजा पंधरा सेकंद, याचं उत्तर दहा सेकंद. आता तीनशे इथं मांडा, भागीला हे दहा सेकंद आहेत आणि हे तीनशे मीटर आहे. शून्याला शून्य कटलं म्हणजे तीस मीटर प्रति सेकंद हा रेल्वेचा मीटर प्रति सेकंद वेग आम्हाला मिळतो. प्रश्नामध्ये रेल्वेची लांबी किती असा प्रश्न. आता प्रथमतः मिळालेल्या मीटर प्रति सेकंद वेगावरून रेल्वेचा किलोमीटर प्रति तास वेग काढा. तो काढत असताना इथं तीस गुणिला अठरा छेद पाच अशा पद्धतीची मांडणी. पाच सक तीस. आता सहा गुणिला अठरा हा गुणाकार, साहीन आठ अठ्ठेचाळीस चार, अर्थात एकशे आठ किलोमीटर प्रति तास हा रेल्वेचा वेग, ताशी वेग. ओके, रेल्वेची लांबी काढायची सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. सूत्रासोबत पाच छेद अठरा गुणिला इथं रेल्वे सहाशे मीटर लांबीच्या बोगद्यास, म्हणून इथं बोगद्याची लांबी सहाशे सोबत अधिक त्या रेल्वेची लांबी विचारली, रेल्वेची लांबी एक्स समजायची. लांबी रेल्वेची असो किंवा प्रश्नामध्ये दर्शवलेली बोगद्याची असो, या दोन्हीही लांब्या अंतर ह्या भागामध्ये समाविष्ट करायच्या अधिक स्वरूपात. सहाशे मीटर लांबीच्या बोगद्यास रेल्वे पंचवीस सेकंदात ओलांडते. रेल्वेचा किलोमीटर प्रति तास वेग एकशे आठ गुणिला पाचशे अठरा आणि हा भाग सहानं जातो. सहाशे अधिक यक्स बराबर पंचवीस गुणिला सहा गुणिला पाच. सहाशे अधिक यक्स बराबर लेकरांनो पंचवीस सक दीडशे परत गुणिला पाच. सहाशे अधिक यक्स बराबर पंधरा पाची पंच्याहत्तर, त्यावर हे शून्य. आता या यक्सला एकटं करू, सातशे पन्नास कडे जाताना हे सहाशे वजा स्वरूपात यक्स बराबर ही वजाबाकी दीडशे आणि हे उत्तर मीटर मध्ये. अर्थात ही त्या काय हो रेल्वेची लांबी किती, यासाठी आपण चलपद यक्स वापरलं होतं. रेल्वेची लांबी किती सर? दीडशे मीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.